नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण मोहोळ मुक्काम पोस्ट मोहोळ, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर येथे श्री ओमकार मोठे यांना Shivram nursery जी रोपं दिली होती ती रोपं बघण्यासाठी आपण आलो आहे. आपण इथं बघू शकता श्री मोठे साहेब आपल्यासमोर बसलेत.
नमस्कार.
नमस्कार मोठे साहेब.
नमस्ते.
मोठे साहेब, याची लागवड कधी झाली होती?
याची लागवड आपण दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला केली.
दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. आज मी त्याला किती दिवस झाले त्याला?
पंचवीसला केली. आज म्हणजे दहा ऑगस्ट सप्टेंबरला ह्याला बरोबर सात महिने होते.
सात महिने. ओके. याची तोडं किती झाले आतापर्यंत?
आत्तापर्यंत आपण एक तोडा केलेला आहे ह्याचा. एक तोडा साडेपाचशे किलोचा पहिला तोडा निघाला आपल्याला. त्याला रेट आपल्याला अठरा रुपये मिळाला.
अठरा रुपयाने दिलेला आहे. कलकत्ता कटिंग झालेलं आहे काय?
हा, कलकत्ता कटिंग झालेला आहे.
अच्छा, म्हणजे आपलं तुमचं एक तोडा झालेला आहे ऑलरेडी.
एक तोडा झालेला आहे आपला. म्हणजे एक तो तसं सात महिने लागतात, आपला तोडा साडेसहा महिन्यातच झाला पहिला.
शेतकरी मित्रांनो, त्याचं कारण नाही बरं का. ॲक्च्युली आम्ही लोकांना सांगताना साडेसात ते आठ महिने सांगतो पपई चालू होण्याचा कालावधी, पण तुम्ही नीट जर बघाल तर ही जमिनीचा प्रकार थोडासा वेगळा आहे. ही लाल जमीन आहे, लाल जमीन, त्यामुळे इथं लवकर हार्वेस्टिंग चालू झालेलं आहे. आणि ह्या टोटल बागेमध्ये इतकं सुपर क्वालिटीचा माल आहे, अजिबात मालावर कुठं स्पॉट नाही.
कुठं स्पॉट नाही, काय नाही.
ही
व्यापारी आलेले तर <laughs> एकदम माल देऊच नका म्हणतात कोणाला.
हां, त्याचं कारण बी आहे, ही जमिनीची क्वालिटी पण चांगली आहे आणि रोप तर आहेच आहे, पण जमिनीची क्वालिटी चांगली आहे.
क्वालिटी चांगली, रोपाची क्वालिटी चांगली आहे, क्वालिटी चांगली.
इथं अजिबात ह्याला रोगराई जास्त ह्या जमिनीवरती येत नाही. साहेब, याची लागवड किती बाय किती केलेली आहे तुम्ही?
याची लागवड आपण आठ बाय सहा वरती केली आणि हां लागवड साडेनऊशे बसलीत.
आठ बाय सहा, साडेनऊशे रुपये एकरी बसलेत साधारणपणे. आता हे लागवड तर सक्सेसफुल आहे शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता. आता ॲक्च्युली सामत तुम्हाला यामध्ये प्रॉब्लेम काय काय आले होते, म्हणजे पपई लावल्यापासून काय प्रॉब्लेम आले होते किंवा काय म्हणजे?
तर पपई लागवडीचं तसं पहिलाच अनुभव आहे. आपण लागवड केल्यानंतर रोपं फक्त पंधरा दिवसात म्हणजे वाढ दिसली होती एवढी जास्त. आम्हाला काय वाटायचं इतर पिकासारखं जी पहिल्या वाढ जास्त पाहिजे, पण याला वाढ कमीच पाहिजे. आपण याला कुठलाही अडचण आलेली नाही. टाईम टू टाईम वेळेवरती स्प्रे वगैरे घेतले, तुमच्या संपर्कात राहून काय अडचण आली तर फोटो वगैरे पाठवून आपलं नियोजन केलेलं आहे सगळं. याला याला बांधताना आपण शेणखत भरपूर घातलेला आहे. जवळपास याला दहा पंधरा टेलरच्या आसपास शेणखत गेलेलं आहे.
दोन एकर, दीड पाऊन दोन एकर.
दीड पावणे दोन एकरात पंधरा टेलर शेणखत कुजवून चांगलं दिलेलं आहे आपण आणि बांधणी केलेली याला.
ओके. बांधणी केलेली आहे आणि बेड पण भरपूर रुंद केलेला आहे.
हम्म
आणि जसं आम्ही शेतकऱ्यांना सांगतो, यांनी दोन लेटल दोन्ही बाजूला टाकलेले आहेत, त्यामुळं दोन्ही बाजूला ह्याची मुळी डेव्हलप चांगली झालेली आहे.
मुळी डेव्हलप झालेली आहे चांगली,
आणि याचा परिणाम तुम्ही बघू शकता, झाडाचा खोड किती मोठा आहे बघा शेतकरी मित्रांनो.
बुंदा मजबूत झालेला आहे आणि सेटिंग पण सुपर आणि मालावरती पावडर जास्त आहे.
सेटिंग सुपेरियर पकडलेलं आहे, ड्रॉपिंग एवढं नाही आहे
असा हात फिरवला तरी ते हाताला लागते.
मोटरच्या. त्याचं कारण आहे, ही काय शेल्पिंग लाईन देत नाही पंधरा नंबरमध्ये, आपण ही ब्रीडिंग लाईन देतो.
हां हां
तसं तुम्हाला आम्ही सांगितलं ह्यात एक पण नर येणार नाही, तसं काय नर वगैरे कुठं आलाय का?
नर नाही कुठंच, सगळा प्लॉट दोरी ना दोरी जरी फिरली तरी कुठंच नर दिसणार नाही ह्यात.
हां, म्हणजे आम्ही जे सांगतो शंभर टक्के बे बे बेगर नराची रोपं देतो ते खरं आहे.
शंभर टक्के शंभर टक्के शंभर टक्के.
आणि माल पूर्ण लांबता माल असा भोपळा झाला नाही.
कलकत्ते कटिंगसारखा माल आहे,
कलकत्ता कटिंगला कलकत्ता कटिंगला रेट जास्त असतो, चार पाच रुपयाचा फरक पडतो.
चार पाच रुपये फरक पडतो,
आता आपल्याला मुंबई कटिंगचे व्यापारी आले होते तेरा चौदाने म्हणून गेले, कलकत्ता कटिंगचे आले डायरेक्ट अठरा रुपयानं आपला सौदा झाला, त्यांचा पाच रुपयाचा फरक पडला.
पाच रुपयाचा फरक पडतो. ही केवळ मालाचा शेप, मालावर शायनिंग असलेलं, पुन्हा ते मालाची साईज, ह्या सगळ्या गोष्टी अवलंबून आहे. त्या कलकत्ता कटिंगला जास्त डॉलर आणि गोल माल चालत नाही, जी ह्या भागामध्ये जास्त नाही आहे, असेल तो पाच दहा टक्के प्रमाण ते कोणाच्याही भागात येते ते.
अवलंबून गोलमाल चालत नाही त्याला. नाही हो, तेवढं एक येतं तेवढं.
बाकी हे रोपावर खुश आहे.
रोपं एक नंबर क्वालिटीची आहे ते. ह्याच्या म्हणजे जवळजवळ दोन महिन्यातच फ्लॉवरिंग चालू झालं होतं याचं. मे मधल्या पावसामुळे थोड्या अडचणी आल्या, पण स्प्रे वगैरे नियोजन त्याचं व्यवस्थित झाल्यामुळे काय अडचणी आलेल्या नाहीत.
शेतकरी मित्रांनो, शेवटी कसं आहे, आम्ही रोपं क्वालिटी देतो, आमचं ती कमिटमेंट असते देतो, परंतु शेतकऱ्याचं कष्टसुद्धा महत्त्वाचं आहे. जसं श्री मोठे साहेबांनी केलेलं आहे, आठवड्याला एक ते दोन तुमचे फोन यायचे आणि ते फोटो टाकायचे व्हॉट्सअपला, साहेब ह्याला काय झालं सांगा, किंवा ह्याला आणखी काय करू जेणेकरून माझी बाग चांगली येईल. शेवटी शेतकरी मित्रांचं फॉलोअप महत्त्वाचं आहे. नर्सरीतून रोप घेतलं आणि लावून तिकडे बसला असं चालत नाही. शेतकरी मित्रांनो, त्या नर्सरीची ओनरशी कोणाची रोपे तुम्ही घ्या, त्याच्याबरोबर तुम्ही फॉलोअप घेतला पाहिजे. आठवड्यात एक दोन वेळेस तुम्ही त्याला फोन केला पाहिजे, त्याला फोटो टाकले पाहिजे, साहेब मी ह्याला काय करू.
फॉलो फोन केला पाहिजे.
तुम्ही जर जुने शेतकरी असाल, तुम्ही बाग चांगली आणत असाल तर काय हरकत नाही, तुम्ही करू नका कोण फोनाला.
हम्म
पण तुम्ही जर नवीन असाल तर तुम्ही शेतकरी मित्रांनो फॉलोअप घेतलं पाहिजे नर्सरी ओनर संघ, तर तुमची बागा चांगल्या सक्सेसफुल येतात. बाकीचं आता ह्या बागेमध्ये काय म्हणजे शेतकरी मित्राला जर तुम्ही आले तर दाखवताल का बागेत आल्यानंतर?
शंभर टक्के शंभर टक्के.
तुम्ही तुमचा मोबाईल नंबर वगैरे सांगा.
मी लागण करायच्या आधी पण आपल्या नर्सरीचे चार प्लॉट चार पाच प्लॉट बघितले.
ही मेन मुद्दा आहे बरं का.
मेन मुद्दा म्हणजे आधी काहीच माहीत नव्हतं पपईतलं. पपई लावायचं नियोजन झाल्यानंतर सर्च करत होतो बाबा, पंधरा नंबरमध्ये नराचं प्रमाण जास्त येतं. मी दोन तीन मित्रांशी चौकशी केल्यावरती त्यांच्या प्लॉटमध्ये नराचं प्रमाण जास्त आलं होतं. म्हणजे जवळपास एक हजार रोपामध्ये त्यांच्यात शंभर दीडशे नर आलेले. त्यासाठी मी असं शोध चालू होतो. सोलापूरमध्ये गेलो होतो कृषी प्रदर्शनला, त्यावेळेस तिथे स्टॉलमध्ये आपल्या नर्सरीचे एक शेतकरी बाग होती, त्यांचे पपया बघितले होते.
त्यांनी ती पपई ठेवल्या होत्या.
त्यांचा नंबर घेऊन त्यांना कॉन्टॅक्ट केला, तुमच्याशी संपर्क झाला आणि मग तिथलं नियोजन सगळं मग आपण केलेलं ह्याचं.
शेतकरी मित्रांनो, तुम्ही पपई लावायचं लगेचच कुठं रोप मिळते, स्वस्त मिळते म्हणून आणून लावू नका.
हम्म
तुम्ही अगोदर त्या नर्सरीची काही प्लॉट बघा आणि मग तुम्ही ठरवा की कोणाची रोपं घ्यायची किंवा काय लावायचं. तुम्ही कुठल्या ग्रुपवर वगैरे आहेत का, ह्याच्या व्हॉट्सअपच्या ग्रुपवर वगैरे कुठं आहात का तुम्ही?
ग्रुपवरती आहे पपई उत्पादक शेतकरी, त्या ग्रुपवरती आता सध्या रोज पोस्ट येतात, बाबा झाडाची पानं पिवळी पडायलेत, काही झाडांना सेटिंगच नाही आहे, काही झाडांचं सेटिंग आहे पण ड्रॉपिंग झालेलं आहे, एका झाडाला वीस नग पंधरा नग असं आहे.
मग तिथं काय शेतकऱ्याचा अनुभव काय असतील की त्या प्लॉटचे, त्यांचे वैयक्तिक प्लॉट.
तसं आपल्या प्लॉटमध्ये कुठं दिसत नाही यावर्षी, म्हणजे सगळीकडे जास्त प्रॉब्लेम आहेत, पण ह्या प्लॉटमध्ये आपल्या कुठं दिसत नाहीत जास्त प्रॉब्लेम.
कसं आहे मित्रांनो, पर्टिक्युलर काय ठराविक भागात जी रोपं येतात त्या रोपामध्ये प्रॉब्लेमच आहे, कारण ती सेल्फिंग लाईन देतात.
ॲक्च्युली रोपाची क्वालिटी फार महत्त्वाची आहे.
क्वालिटी महत्वाची.
इथं रोपाची क्वालिटी महत्त्वाची असेल तर तुम्हाला असं हार्वेस्टिंग चांगलं मिळतं आहे.
हां.
शेतकरी मित्रांनो, एकूण आपण पपईला जी साठ सत्तर हजार खर्च करतो एकरी, त्यामध्ये फक्त आणि फक्त पंधरा टक्के रक्कम ही रोपाची किमतीची असते.
हम्म.
त्यासाठी आपण पंच्याऐंशी टक्के रक्कम ही तोट्यात घालवतो. त्यामुळे रोपाची योग्य निवड करा, चांगल्या नर्सरीची रोपं घ्या, त्यांचं बॅकग्राऊंड बघा, त्यांचे प्लॉट कुठं आहेत बघा आणि मग निवडा.
हम्म.
एक वर्ष एकदा फेल गेल्यानंतर ते वर्ष तुमचं परत येत नाही
परत आणि ते एकदा पीक फेल गेले की दुसऱ्यांदा कोणी धाडस करत नाही.
आणि परत त्या पिकाकडे बघण्याचा दृष्टिकोन शेतकऱ्याचा बदलतो.
बदलतात.
पण त्यासाठी स्वतः शेतकरी पण जबाबदार असतो.
जबाबदार असतो.
तुम्ही स्वतः फिरा, हिंडा, त्याशिवाय तुम्ही पपईचे प्लॉट लावू नका,
हम्म. हम्म. पूर्ण म्हणजे माहिती घेतल्याशिवाय हे करायचं नाही.
प्लॉट लावू नका, कारण त्यामध्ये फक्त तुम्हाला नुकसानाशिवाय काय मिळणार नाही.
लाव.
तुम्ही तुमच्या शेतकऱ्याला नंबर वगैरे सांगताल का?
अ, नमस्कार शेतकरी मित्रांनो, अ, माझा नंबर आहे शहात्तर वीस पन्नास झिरो नऊ अठ्ठावन्न.
या नंबरवरती तुम्ही कधीही फोन करा त्यांना.
तुम्हाला हां प्लॉट बघायचा असेल तर मला फोन करा कधी, तुम्हाला प्लॉट बघायला मिळेल.
मोहोळपासून तीन चार किलोमीटर जवळ प्लॉट आहे.
हम्म.
कधी बी सकाळी नऊ दहाच्या नंतर फोन, संध्याकाळी सहापर्यंत फोन यांना करा तुम्ही.
हम्म.
ज्या शेतकरी मित्रांना प्लॉट ह्यांचा बघायला यायचा त्यांनी फोन करा, प्लॉट येऊन बघून जावा. प्लॉट अगदी उत्तम प्लॉट आहे आणि तुम्ही पपई लावून नक्की पैसे कमवा.
काम.
साहेब, आता ह्या प्लॉटमध्ये अंदाजे किती टन माल निघत असेल, निघेल असं वाटतं तुम्हाला?
अंदाजे अं, जे व्यापारी आले होते अं, त्यांचं म्हणणं आहे की जवळपास साठ पन्नास ते साठ टनाच्या आसपास आत्ता सध्या रेडी आहे माल.
एक चौदा ते पंधरा रुपये रेट जर सरासरी धरला मित्रांनो, तो सहा सहा ते सात लाखाचा माल ह्या प्लॉटमध्ये तयार आहे विकण्यासारखा.
रेडी आहे. हां.
आणखी वर सेटिंग चालूच आहे,
अजून वर सेटिंग चालूच आहे. त्याला आपण टार्गेट ठेवलं आहे, रोपाची क्वालिटी आणि बुंदा बघून ह्याला दोन वर्ष चालवायचं टार्गेट ठेवलं आहे आपण.
काय अडचण नाही चालवा, कारण प्रॉब्लेम कुठं नाहीच ना. शेंडा हे की तुम्ही कुठं गेलेलं नाही.
प्रॉब्लेम नाही सध्या,
यामध्ये काय व्हायरस वगैरे काय सिम्पटम?
कुठं एक रुपये दहा दिसत नाही, व्हायरसच नाही आपल्या प्लॉटमध्ये.
हे रोप क्वालिटी असल्यामुळं चांगलं पपई येते.
हम्म.
ओमकार मोठे, मुक्काम मोहोळ, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर येथे बाग आहे. हे Shivram nursery मधून रोप दिलेलं आहे आपण यांना पंधरा नंबरचं. बघा सेटिंग बघा, बघा झाडाला जवळजवळ सत्त्याण्णव टक्के अठ्ठ्याण्णव टक्के झाडावरती सेटिंग आहे. कुठल्याही झाडाला बघा तुम्ही सेटिंग.